ये कभी मेरे से भी गलती हो तो मेरे को भी छोडेंगा नहीं, मैं सही बता रहा हूं आपको. लेकिन उसकी लड़ाई किसके लिए रहती है? उसकी लड़ाई किसके लिए रहती है? वो सत्य के लिए. उनकी लड़ाई किसके लिए है साबळे जी की? वो एक ईमानदार योद्धा है, न्याय दिलाने के लिए, इंसाफ दिलाने के लिए, अत्याचार और अन्याय के खिलाफ लड़ने वाला पुढारी है. क्योंकि हमारा नेता का फोन आता है, एकनाथ शिंदे साहब ने मुझे फोन किया, एकनाथ शिंदे ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यासाठी आता घर की मुर्गी दाल बरोबर, तुम्हाला अजून याची किंमत नाहीये. मला जो नेता मला आदेश देतो का जा साबळेचा प्रचार करा, अरे मी म्हणलं साबळेचा काम करने की झलक, लोगों को न्याय और इंसाफ देने की झलक, गरीबों के लिए लड़ने वाला, सारी जात के, सारे कौम के, सारे धर्म को एक संगात लेके चलने वाला, ऐसे योद्धा बहुत कम रहते हैं. पवार साहब, तुम्हारे नाम में ही पवार है, तुम्हारे को हम कुछ बोलने की जरूरत नहीं, पर ये हमारी बहन का मतदार संघ है, तुम्हारा उधर है, या तो किधर भी जाके मांग लेंगे, वो लोग बोलेंगे इसको समझ रहा नहीं है. कभी कभी आदमी मूड में रहता है, लोग बोलेंगे साला ये इंजीनियर तो यहाँ खड़ा ही नहीं है, यहाँ तो हमारी बहन खड़ी है. ये पंचायत समिति बड़ौद और ये गांव और ये दोनों के गांव. ये कभी मेरे से भी गलती हो तो मेरे को भी छोडेंगा नहीं, मैं सही बता रहा हूं आपको. लेकिन उसकी लड़ाई किसके लिए रहती है? उसकी लड़ाई किसके लिए रहती है? वो सत्य के लिए. उनकी लड़ाई किसके लिए है साबळे जी की? वो एक ईमानदार योद्धा है, न्याय दिलाने के लिए, इंसाफ दिलाने के लिए, अत्याचार और अन्याय के खिलाफ लड़ने वाला पुढारी है. इसके लिए मैं घूम रहे होंगे, हम जो आ रहे हैं उसके लिए, क्योंकि हमारा नेता का फोन आता है, एकनाथ शिंदे साहब ने मुझे फोन किया, एकनाथ शिंदे ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यासाठी आता घर की मुर्गी दाल बरोबर, तुम्हाला अजून याची किंमत नाहीये. मला जो नेता मला आदेश देतो का जा साबळेचा प्रचार करा, अरे मी म्हणलं साबळेचा माझा वांदा गेलेला आहे त्यांनी, ते म्हणले तरी जा. अरे राहतो कुठं फुलंब्री, सिल्लोडमध्ये 40,000 मत, 40,000 मतं घेतलं आणि आमचीच पोरगी करून बी लग्न बी करून घेतलं. सिल्लोडचा जवळ आहे, त्याची बायको कुठे मला माहित नाही, तिलाही प्रचाराला लावा. आमची बहीण प्रचार केली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे आहेत अब्दुल सत्तार, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते अब्दुल सत्तार. मंगेश साबळे यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. आता मंगेश साबळे यांचा प्रचार करायला खुद्द अब्दुल सत्तार आले. किती छान गोष्ट आहे ना. एकेकाळी मंगेश साबळे यांनी अब्दुल सत्तार यांच्या अंगावर कपडे देखील ठेवले नव्हते. त्यांनी शालीतून जोडे हाणत अब्दुल सत्तार यांचा चांगलाच समाचार घेतलेला होता. पण आता तेच अब्दुल सत्तार मंगेश साबळे यांच्या प्रचारासाठी आलेत आणि काय म्हणतायत? ते म्हणतायत की आपल्या पक्षाचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मला फोन करतात आणि सांगतात की जा मंगेश साबळे यांचा प्रचार करा. आता मंगेश साबळे यांचा प्रचार करायला इतक्या मोठ्या माणसाचा फोन येतो म्हटल्यानंतर मला तर येणं गरजेचंच आहे. शिवाय हा माणूस कोण आहे, तर हा माणूस न्यायासाठी, हक्कासाठी, जनतेसाठी रात्रंदिनी लढणारा, झगडणारा एक कार्यकर्ता. उद्या मी चुकलो तर मलाही हा माणूस सोडणार नाही. या आधी देखील यांनी मला सोडलेलं नाही, यापुढेही हा मला सोडणार नाही. त्यामुळे हा माणूस सत्यासाठी काम करणार आहे, न्यायासाठी काम करणार आहे, जनतेसाठी काम करणार आहे. त्यामुळे तुम्ही याला अवश्य अवश्य निवडून द्या, असं म्हणत मंगेश साबळे यांचं कौतुक यावेळेस अब्दुल सत्तार हे करत असताना दिसलेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे जे वडोद बाजार या गटामधनं ही निवडणूक लढतात, या निवडणुकीसाठी त्यांनी अपक्ष उभं राहावं असं त्यांच्या चाहत्यांना वाटत होतं. पण अपक्ष उभं राहिल्याने काय काय दमछाक होती हे त्यांनी लोकसभा मतदान, लोकसभा इलेक्शनमध्ये खूप चांगलं आणि जवळून पाहिलंय. एवढी मोठी निवडणूक अपक्ष पद्धतीनं लढायची आणि त्यातही 1.5 लाखाच्या वर मतं घ्यायची, हा पराक्रम त्यांनी मात्र याआधी करून दाखवलेला. पण त्यांना राजकारणाची गणितं आता खोलवर कळायला लागली असं म्हणायलाही हरकत नाही. कारण सत्तेशिवाय शहाणपण नाही या युक्तीप्रमाणे पक्षाशिवाय विजय नाही हे देखील त्यांच्या कदाचित लक्षात आलंय आणि म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता भाजप मला संपवून टाकेल किंवा भाजपने मला संपवून टाकलं असतं, भाजपने माझा पराभव केला असता, भाजपने स्वतःमध्ये घेऊन किंवा भाजप पक्षात विलीन करून घेऊन शेवटी माझीच पराभवाची वाट लावली असती, असं काही दिवसांपूर्वी मंगेश साबळे म्हणाले. आणि त्यामुळे आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाची निवड केलेली आहे आणि आपल्या शिवसेना या पक्षाचे नेते आणि स्थानिक म्हणजेच सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी आले आहेत, हे देखील आता मंगेश साबळे खूप चांगल्या पद्धतीनं जाणून आहे. त्यामुळे मंगेश साबळे यांच्या प्रचाराला अब्दुल सत्तार यांनी लावलेली हजेरी, शिवाय पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदे यांनी मंगेश साबळे यांच्यासाठी टाकलेला शब्द, या सगळ्या पार्श्वभूमीवर मंगेश साबळे आता पक्के राजकारणी झालेत का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.